जय हरिमाऊली.
जय हरिमाऊली.
आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका अभंगावर बोलणार आहोत. अभंग क्रमांक 7.
हो, खूप म्हणजे विचार करायला लावणारा अभंग आहे हा.
नक्कीच. यात एका विशिष्ट प्रकारच्या स्त्रीचं चित्रण आहे, नाही का?
अगदी. एक भोगवादी स्त्री, म्हणजे जी सुखात आहे पण तरीही
दुःखाचं सोंग करते.
बरोबर. दुःखाचं नाटक करून पतीला कसं आपल्या ताब्यात ठेवते, आपल्या इच्छा कशा पूर्ण करून घेते, हे यात दिसतं.
सुरुवातच तशी आहे. सुखे वळंब दावी गुहा, माझे दुःख नेणा पहा.
एक म्हणजे ती सुखात आहे हो, पण तरी रडते, दुःख दाखवतेय, पतीला म्हणतेय, ओ माझं दुःख कळत नाहीये का तुम्हाला?
म्हणजे काय हे? आणि गंमत म्हणजे पतीला ते कळत नाहीये असं ती भासवतीये.
हो, कारण तो तिच्या आवडीचा मारीला वेडा आहे. म्हणजे तिच्या प्रेमात म्हणा किंवा तिच्या मर्जी राखण्याच्या नादात इतका गुंतलाय
की तिला काय खरं काय खोटं हे त्याला समजत नाहीये.
तसंच दिसतंय. म्हणजे ही एक प्रकारची भावनिक फसवणूकच झाली नाही का?
नक्कीच. पुढे तर तिच्या आजारपणाचं जे वर्णन आहे ते ऐकून तर म्हणते, अखंड मज पोटाची व्यथा.
काय म्हणते ती?
म्हणजे तिला सतत पोटदुखी असते.
अच्छा, आणि मग या पोटदुखीवर पथ्य काय?
पथ्य आहे दूध, भात, साखर, तूप पथ्या.
काय सांगता? दूध, भात, साखर, तूप हे पथ्य?
हो.
म्हणजे आजारपणात तर साधं हलकं काहीतरी खायचं असतं, हे तर बरोबर, यातूनच तिचं ढोंग लक्षात यायला लागतं.
हे तर मेजवानी झाली की. आणि एवढंच नाही, पुढे म्हणते, दो पहारा मज लही येती, शुद्ध नाही पडे सुप्ती.
म्हणजे?
दुसऱ्या प्रहरी चक्कर येते.
हो.
आणि ती बेशुद्ध होऊन झोपी जाते म्हणे.
अच्छा, आणि झोपायला काय लागतं?
नीजने घाली फुले, फुलांचं अंथरूण पाहिजे.
बापरे. आणि?
आणि जवळी न साहाती मुले, जवळ लहान मुलं नकोत, त्रास होतो तिला.
म्हणजे आजारपणाच्या नावाखाली पूर्ण आराम आणि चेन हवी आहे, सगळी जबाबदारी टाळायची.
तसंच दिसतंय. मग डोकेदुखीचं कारण सांगते, सदा शूळ माझे कपाळी.
आणि त्यावर उपाय?
अंगी चंदन लावते भाळीन. अंगाला आणि कपाळाला चंदन लावते.
बरं, चंदन तर थंडाव्यासाठी ठीक आहे, पण एकंदरीत तिच्या मागण्या बघता हा पण चैनचाच भाग वाटतो.
आणि खाण्याच्या मागण्या तर अफाट आहेत. निनपट मजन चले अन्न. साधं अन्न चालत नाही तिला.
मग काय हवंय?
पायली गहू सांजा तीन.
3 पायली गव्हाचा सांजा म्हणजे शिरा.
हो.
अरे देवा, 3 पायली म्हणजे किती गहू झाला? एवढा शिरा कोण खाता आजारपणात?
तेच तर. हे म्हणजे हे ढोंग नाही तर काय आहे?
अगदी. तिच्या भोगवादी वृत्तीचं आणि खोटेपणाचं हे उत्तम उदाहरण आहे.
आणि साखरेचा हिशोब पण दिलाय बरं का.
गेले वारीन तुम्ही आणन साकी, साता दवस गेले 10.5 शेर.
10.5 शेर म्हणजे जवळपास 10.5 किलो साखर?
हो, फक्त 7 दिवसात संपली म्हणे.
अशक्य. म्हणजे हा निव्वळ अतिरेक आहे. आजारपण वगैरे काही नाही. स्वार्थ आणि भोगाची लालसा आहे ही.
आणि या सगळ्यावर कळस म्हणजे ती पतीला काय विचारते? हाड गळूनी आले मांस, माझे दुःख तुम्हा नेणवे कैसे?
काय? हाडं गळून मांस आलं म्हणजे काय?
ती म्हणतीये की मी इतकी खंगलीये, हाडं झिजून गेलीत, फक्त मांस उरले अंगावर, आणि एवढं माझं दुःख तुम्हाला कसं कळत नाही?
म्हणजे उलटा न्याय. खाऊन पिऊन अशी झालीये आणि म्हणतीये हाडं गळली.
बरोबर. आणि मग तुकाराम महाराज शेवटच्या चरणात काय म्हणतात?
ते म्हणतात, तुका म्हणे जिता गाढव केला, मेल्यावरी नरका नेला.
हां, नाही.
हे खूप महत्वाचं आहे.
जिता गाढव केला म्हणजे काय?
म्हणजे त्या स्त्रीने पतीला जिवंतपणे अगदी मूर्ख बनवलं. त्याच्या प्रेमाचा, त्याच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेतला. त्याला अक्षरशः गाढव केलं.
आणि मेल्यावरही नरका नेला.
याचा अर्थ फक्त मृत्यूनंतर नरकात जाणं एवढाच नाहीये, तर अशा वागण्याने, अशा फसवणुकीने दोघांचंही आयुष्य बर्बाद झालं. नात्यातला विश्वास गेला, सगळं संपलं. म्हणजे दोघांचीही एक प्रकारे नैतिक अधोगती झाली.
म्हणजे एकाच्या स्वार्थापायी दोघांचंही जीवन नरकासारखं झालं.
अगदी. हे फक्त फसवणुकीचं उदाहरण नाही, तर अशा वागण्याचे परिणाम किती गंभीर असू शकतात हे तुकाराम महाराज दाखवून देतात.
तर या अभंगातून हे स्पष्ट होतं की केवळ स्वतःच्या सुखासाठी, भोगासाठी दुःखाचं नाटक करून इतरांना, विशेषतः आपल्या जवळच्या माणसांना कसं फसवलं जाऊ शकतं.
हो, आणि हे आपल्याला विचार करायला लावतो की आपल्या आसपास, आपल्या नात्यांमध्ये असं काही घडत नाहीये ना, असं भावनिक ढोंग ओळखता येणं.
आणि ते ओळखल्यावर योग्य भूमिका घेणं किती महत्वाचं आहे.
बरोबर. हा एक विचार करण्यासारखा मुद्दा नक्कीच आहे.
जय हरी माऊली.
जय हरी माऊली.